गो दर्याचा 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 दरारा मोठा, कवा पाण्यावरी उठतान डोंगर लाटा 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 लाटा. मी डोलकर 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 दर्याचा राजा, मी डोलकर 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 दर्याचा राजा. वल्लभ रे नाखवा हो वल्लभ रे रामा, वल्लभ रे नाखवा हो वल्लभ रे रामा.
ओ हॅलो फ्रेंड्स, मी संजय पाटील, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सी किंग डबल झिरो सेवनमध्ये. मित्रांनो, आज आपण चाललो आहे फिशिंगला. मी नाही आज फिशिंग करणार, मी फक्त बघणार, करणार आहेत फिशिंग. माझ्याबरोबर आहे कोण आहे माहिती आहे? माझ्या माझ्याबरोबर डॅनी फेमस. नाव काय नरेश?
नरेश रामचंद्र कोहली.
नरेश रामचंद्र कोहली. आणि तेरा नाम काय?
मनोज यादव.
येस, मनोज यादव. तर मित्रांनो, आज बघायचे फुल मजा डोली वरताना. हे का हे बघा नरेश, हे बघा बोट काढली आहे. तर चला आपण बोटीतनं जाऊया, प्रवास करूया. मित्रांनो, फिशिंग करणार नाही आज मी, या लोक फिशिंग कशी करतात ते दाखवणार आहे मी, आणि मी आराम करणार आहे. तर चला ब्लॉग शेवटपर्यंत बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, विसरू नका. तर चला हेलकोट हेलकोट, जय मल्हार. मित्रांनो, आता आपण छोट्या बोटीतनं चाललोय बघा आपल्या बोटीवर. म्हणजे कसं माहिती आहे मित्रांनो, आम्हाला ना इथे जवळजवळ साडेसहाशे ते सातशे मीटर ढकलत ढकलत बोट ही, हे बघा किती मोठी अठरा फुटीची बोट आहे.
डंडे मामा कोड़ी पर रखते हैं. नहीं, चोरी हो जाएगा.
ही बोट आम्हाला ढकलत ढकलत यायला लागते दर दिवशी. मित्रांनो, असा त्रास कुठल्याच बंदराला नाही. एखाद्या बंदराला आहे असा त्रास?
नाही रे, आपलीच तोंदराला आहे.
हा, फक्त आमच्याच बंदराला त्रास आहे मित्रांनो.
रोज सकाळी रोज सकाळी आपल्याला ढकलून यायला लागतं.
काय बोलतो? हा बघा मित्रांनो, दररोज सकाळी साडेसहाशे ते सातशे मीटर लोटत लोटत यायला लागते, ढकलत ढकलत. एवढा पायभर डोप्या डोप्यापर्यंत चिखल गाडते, एवढा चिखल आहे मित्रांनो.
कितना भी जोर पाउस पड़ रहा है.
तर चला आता मग मग आम्हाला काय करायला लागते बघा, आपली बोटी बघा, बोटी हे एवढं लांब. आता बघा किती तो अंतर बघा, जेटी कुठे आहे बघा. आता यायला ह्या बोटीत जाणार. हे बघा आपली बोट आली, हर हर महादेव. हे बघा मित्रांनो, ही हर हर महादेव या बोटीत ना आपण फिशिंगला जाणार आहेत. हर हर महादेव या बोटीवर आलो आहे. आता या बोटीतनं आपण चढणार वरती पुढे जाली वाढायला. चढा. हे बघा मित्रांनो, हे आता आपल्या बोटीमध्ये एक पण जाली नाही.
चांगले रे.
तर मित्रांनो, टोटल आपण चार डोली वडणार आहेत मित्रांनो. तर असाच आपल्या व्हिडिओला प्रेम द्या, लाईक करा, सपोर्ट करा. तर चला हेलकोट हेलकोट, जय मल्हार.
सो मित्रांनो, welcome आमच्या समुद्रामध्ये. आणि समुद्र आपली जागेवर पोहोचलो आपण स्पॉटला आता मित्रांनो. आणि आता काय करणार आपण, नाश्ता करणार आहे थोडंसं, त्याच्यानंतर आपलं काम करणार आहे. हे बघा मस्तपैकी बघा नजारा समुद्राचा. आणि इथे बघा नाश्ता करायला बसलेत बघा मस्तली. काय काय नाश्त्याला?
घे घे भाजी
बाबा भाजी पाव
भज्जी पाव.
पाव मिरच्यात द्या.
स्पेशल आणि काय लावून घ्या मिरच्या.
मीठ लावून घे नाही बस.
हे बघा माझ्या तोंडाला पाणी सुटलं, तुमच्या तोंडाला पाणी सुटलं का नाही कमेंट करून सांगा. नरेश कसं वाटतं तुला
चांगलं वाटतं.
आहे नाश्ता करायला कसं वाटतंय?
आहे, मजा येते खायला.
<laughs> तेरे को कैसा लगता है रे मनोज?
अच्छा लगता है, मजा ब्यूटीफुल.
मनोज तू किधर किधर से आया तू?
मैं बिहार से आया हूँ.
के पान बनारस वाला.
बिहार से.
कैमूर डिस्ट्रिक्ट का नाम है कैमूर, जिला भभुआ.
बघा मित्रांनो, एवढा लांबात तो इकडे ट्रॉम्बेला आपल्याकडे काम करायला आलाय, विचार करा.
नाश्ता ठेवा.
हां मित्रांनो, आता नाश्ता झाल्यावर नाश्ता करायला चालू करतो. हे बघा नाश्ता झाल्यावर आपण पुढचं काम करूया. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा, मिस नका करू. लाईक बसला वराला.
मला चिमोरी नाही भेटत.
बघा मित्रांनो, जसं जसं आपण पुढे जाणार तसं तसं कोलबीची मूठ येईल बघा. हे बघा कोलबी उडायला लागली बघा. अरे कोलबी सदाची वाकडी रे रामा, कोलबी सदाची वाकडी रे रामा.
नाही नाही हवानी नाही कोण हवा नाही.
हा असू दे, उठ टुक टुक.
बघा मित्रांनो, कचरा बघा, या कचऱ्या पाय या जालीला मावरत नाही बघा मित्रांनो.
हे घे कागद.
क-, कचऱ्याने किती नुकसान आहे विचार करा. आता बघा या जालीला कचरा नाही जास्त बघा, हे सहा पाय पण मावरं बघा काय आहे त्याला, जबरदस्त मावरं आहे बघा. आणि इथे बघा कचऱ्याने भरले आहे बघा. या कचऱ्यांनी आणि या हिरव्या कलरच्या पिशव्यांनी ना आमचा हालत खराब करून टाकली आहे. ते मी ना व्हिडिओमध्ये ते दाखवतो, हे कचरा कुठून येते कुठून नाही येत ते तुम्हाला व्हिडिओमध्ये मी दाखवतो मित्रांनो. पुढे पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला व्हिडिओमध्ये हा हे कचरा कुठून येतात, कुठे डंप करतात ते सर्व दाखवणार आहे मी. ते ब्लॉग शेवटपर्यंत बघा, ब्लॉग मिस नका करू मित्रांनो. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करायला. ओके चला मित्रांनो. तर मित्रांनो ही आपली दुसरी झाली आहे. ओके, आपण टोटल चार जाळ्या लावलेल्या आहेत, ती दुसरी झाली आहे आणि दोन जाळ्या आपण पहिला वडल्या, कारण तिकडे लाईव्हमध्ये दाखवलेलं मी. तर चला आपण बघूया मावरा काय भेटेल याच्यावर पण. चला मित्रांनो, हा व्हिडिओ काढायचा उद्देश काय मित्रांनो, फक्त एवढंच का आम्हाला कचरं आम्हाला कचरं. तर मित्रांनो हा व्हिडिओ काढायचा एकच उद्देश का आमच्या जालीमध्ये कचरं किती पडते, काय पडते, कुठून येते, काय येते ते दाखवायचं मला मित्रांनो. हा व्हिडिओ प्लीज शेअर करा, शेअर करा मित्रांनो व्हिडिओ.
सिंगाली है घुसेगा. ये लास्ट डोल,
बोल बोल बोल.
लास्ट डोल चौथी नंबर.
चौथी नंबर, जोर से बोल, जोर से बोल, जोर से बोल,
ये लास्ट डोल चौथी नंबर है. गुस्सा नहीं करना.
बोल बोल बोल, चिल्ला के बोल बोल.
ये चार नंबर है, लास्ट डोल चौथी नंबर.
हाँ, स्टार्टिंग में तू दिखेगा. बघा मित्रांनो, लास्टचा एंडिंग पॉईंट आलेला आहे.
सिंगाली बघा, सिंगाली.
बस शिंगाले आहे त्याच्यात.
टोपला दे.
टोकरा मच्छी मोरी है.
टप में डालना.
धन्यवाद. टोकरा दे दो.
क्या मित्रांनो, शिंगाल्या जिवंत जिवंत.
टोकरी टोकरी.
हम्म, बढिया है.
बढ़िया है. ये कागद आहे.
मित्रांनो कागद बघा, बघा कचरा बघा मित्रांनो, कचरा बघा.
चल कागद निकाल, मैं चालू मारता है
जेली फिश
ना.
मावर मित्रांनो.
बाद में बोला हम लोग ने कम दिया. अरे हाथ से लेने का.
<laughs> सर्व काय झाल्यानंतर याचं असं मावरं वाकून धुवायला लागते सगळी घाण माव. हे बघ कचरा बघा. आणि हे बघा मावरं किती की निघलंय बघा ते. हे बघा असं दररोज कचरा वरती न्यायला लागतो, असं दररोज कचरा वरती न्यायला लागते बघा. बघा हे बघा मावरं केवढंच आहे बघा. त्या जालीला त्या जालीला एकच जालीला चांगलं मावरं लागलं मित्रांनो. चार मधून एकच जालीला चांगलं मावरं, दोन जालींना.
दोन झाली ना, दोन
एक पिशवी आहे, पिशवी पण काढ हाताला लागेल.
पिशवी पाहिजे तुला.
हां बघ काढ ना.
ती होती ना,
नाही तिनं याच्या आतमध्ये आहे ती मोठीवाली आहे.
ती पाहिजे.
हां पिशवी आणली मी नाही, ही मोठीवाली पाहिजे. झटक ना टपकन असं बोलतंय काढूनची बघून तर कैसे आहे कैसे नाही, फगणवा कामं येईल म्हणा.
मावं येते
हम्म, ते मग टपकन साफ कर असं बोललो बाईला सगळं आहे तो.
नको वर तो करील, तो वरती करील. ए ये पिशवी निकाल के दे.
ओके नो, आपला व्हिडिओ कसा आवडला आणि हा प्लॅस्टिकचा जो व्हिडिओ आहे प्लीज शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला कसा नाही कमेंट करून सांगा मित्रांनो. आणि या प्लॅस्टिकवाल्यांनी फेकतात त्यांना काय करायचं काय नाही ते पण कमेंट करा. बघा आपली पोरं मेहनती दमलेली आमलेली आहेत बघा. आता धुवायचं काम चाललं आहे, धुवायचं काम चाललं आहे, असं वाकून धुवायला लागते. तर मित्र मी व्हिडिओचं इथेच एंडिंग करतो. बाय बाय, हेलकोट हेलकोट, जय मल्हार. मी पण चाललो घरी, बायकोपेक्षा मेवणी बरी. चला बाय बाय.